आधी रुग्णाच्या जीवाशी खेळ, सुरू आहे केवळ पैशांचा मेळ. महात्मा फुले जनआरोग्य योजनेत उपचार दिल्यानंतरही रुग्णाकडून घेतले तब्बल 25,000 रुपये. रुग्णांच्या नातेवाईकांची जिल्हा शल्य चिकित्सकांकडे तक्रार. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या जिल्ह्यात हे चाललंय तरी काय? बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमधील धक्कादायक प्रकार. केंद्रीय आरोग्य मंत्र्याच्या बुलढाणा जिल्ह्यात आरोग्य यंत्रणाच व्हेंटिलेटरवर लागली असल्याचं पाहायला मिळतंय. खाजगी रुग्णालयात रुग्णांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बुलढाणा शहरातील बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून उपचार सुरू असताना देखील रुग्णाकडून तब्बल 25,000 रुपये उकळल्याचा आरोप केला जातोय. रुग्णांच्या नातेवाईकांनी उपचार मोफत असताना पैसे घेणाऱ्या या hospital विरोधात थेट बुलढाणा जिल्हा शल्य चिकित्सकांकडे तक्रार केली आहे. तर याच रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसताना देखील रुग्णाला उपचारासाठी दाखल करून घेतल्याचा देखील प्रकार समोर आलाय. रुग्णाची तब्येत बिघडल्यानंतर त्याला चक्क संभाजीनगरला रेफर करायला सांगितलं. मात्र रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट या रुग्णालयाचा भोंगळ कारभार आपल्या मोबाईलमध्ये कैद करत सोशल मीडियावर व्हायरल केलाय. या संपूर्ण प्रकरणाबाबत बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलकडून ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास कोणीही पुढं आलं नाही. बुलढाणा मल्टी स्पेशालिटी hospital विरोधात प्राप्त झालेल्या तक्रारीवरून आपण या रुग्णालयाची समिती गठीत करून चौकशी करणार असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे आता डॉक्टर बिराजदार या संपूर्ण प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्हावासियांचे लक्ष लागून आहे.
त्याबद्दल मी त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत. अशा वारंवार तक्रारी जर आल्या तर आम्ही हॉस्पिटलचं पूर्ण आम्ही जे काही एक समिती नेमून चौकशी करू. तर त्या त्या चौकशीमध्ये जर काही तथ्य जर आढळलं तर आम्ही निश्चितच योग्य ते कारवाई आम्ही त्यांच्यावरती करू.
त्याच्याकडून काय उत्तर मिळालं? काय उत्तर मिळालं?
त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर पण एक लेखी स्वरूपामध्ये आलेलं आहे की आम्ही या पेशंटकडनं कोणत्या प्रकारचे काही पैसे घेतलेले नाही आहेत. तर ते आम्ही स्वतः जाऊन बघूया, त्या हॉस्पिटलमध्ये एक वेळेस जाऊन स्वतः इन्क्वायरी करू आणि त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर माहिती घेऊ.
काय कारवाई अपेक्षित आहे, संभाव्य कारवाई?
जर ते खरोखरच आढळलं की बाबा त्यांनी पैसे घेतलेले आहेत असं जर समजलं तर आम्ही निश्चितच त्यांची जे काही स्कीम आहे त्या स्कीमवरती आम्ही जे कसं प्रबंध आणता येईल किंवा त्या हॉस्पिटलवरती कशी आपल्याला योग्य ते कारवाई करता येईल ते आपण पाहू.